परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी.
आज सात जून, मृग नक्षत्राचा पारंपरिक सोहळा. ही निसर्गाला सजवणारी ही तारीख. काळ पुढे सरकला, गावाचे उंबरे शहराकडे सरकले, शहरांची धाव मग महानगरांकडे गेली. सगळे वेगाने बदलत गेले, पण पाऊस मात्र तसाच राहिला. आणि याच पावसाचे सेलिब्रेशन म्हणजे सात जून. पाऊस ऋतुचक्रातील सर्वात देखणा सोहळा. कोसळतो, हसवतो, भिजवतो, लपवतो, रुसवतो, कधी चिडतो, तरी पुन्हा आठवणीने दरवर्षी दाखल होतो. असा हा पाऊस अवकाळी म्हणून वेळेआधी दाखल झाला तरी वर्षानुवर्ष पावसाचा आगमन सोहळा साजरा करणारा दिवस म्हणजे सात. ग्रामीण भागात या सात जूनचे फार महत्व असते. मृग नक्षत्राला ग्रामीण बोलीत मिरग असे म्हणतात आणि या मिरगाच्या पावसाची सुरुवात गावखेड्यातल्या प्रत्येक घरात अजूनही वैशिष्ट्यपूर्ण अशीच होते. मृग नक्षत्राचा हा सोहळा सर्वात अगोदर निसर्ग उलगडतो. उष्णतेने तप्त झालेल्या लाल, तांबड्या, काळ्या जमिनीला लाल भुरकट रंगाच्या मृगाच्या क्रीडा दिसू लागल्यावर मृगाची शुभ वार्ता निसर्गाला समजते. मग हळूहळू काजवे दिसू लागतात, वाळवीचे कीटक जमिनीवर फिरू लागतात, निवडुंगांच्या झुडपाला चवदारे फुटू लागतात, जलाशयांचा रंग बदलू लागतो आणि सुरू होतो मृगाचा सोहळा. निसर्गच कविता सादर करतो. प्रतिभावंतांच्या शब्दातून मृगाचा पाऊस उलगडतो. पावसाचे येणे जाणे आता लहरी झाले. अवकाळीच्या धिंगाण्याला काळ वेळ उरला नाही. सेलिब्रेशनला कारण शोधणाऱ्या माणसांना आता कसलंही निमित्त लागतं. पण कितीही काहीही कसंही बदललं ना तरी सात जून आणि मिरग फेस्टिवलची घराघरातील गंमत घट्ट रुतून आहे. कॅलेंडरच्या सात तारीख लिहिलेल्या जूनच्या पानावर आणि पावसावर प्रेम करणाऱ्या मनावरही किंवा पाऊस प्रेमींवरही महाराष्ट्रात यावेळी दोन दिवस अगोदर मोसमी पावसाचं आगमन झालं. प्रत्येकाला हवा हवासा वाटणारा पाऊस आता मनसोक्त बरसू लागला. पावसाची मजा काही वेगळीच आहे. माणसाला स्वतःचे वय विसरायला लावून चिंब भिजायला लावणारा, मृदुंग गंधाने धुंद करणारा, वसुंधरेसह सर्वांना आनंद देणारा हा पाऊस बळीराजासह सर्वांना सुखाचे दिवस घेऊन येवो ही प्रार्थना आज आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच व्हिडिओला शेअर, लाईक करायला विसरू नका. आणि हो मित्रांनो, सदरील सुंदर पावसाचे दृश्य ही आमचे प्रतिनिधी अविनाश जोशी यांनी टिपली आहे. ती दृश्य कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगावे. आम्ही आपल्या कमेंटची वाट बघू. धन्यवाद.